श्री महालक्ष्मी अष्टकम. नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसंभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महालक्ष्मी महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्मी अष्टकं स्तोत्रं यः पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा. एककाले पठ्य नित्यं महापापविनाशनं द्विकालं यः पठ्य नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकालं य पठ्य नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मी भवित नित्यं प्रसन्ना वरदा शुभा. इतीन्द्रकृत महालक्ष्मी अष्टकं संपूर्णं. श्री महालक्ष्मी माता की जय. तर मैत्रिणींनो, मी अशा पद्धतीने गुरुवारचे व्रत, आज गु मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे, तर अशा पद्धतीने मी इकडे गुरुवारची पूजा संपन्न केलेली आहे. तर तुम्ही इकडे बघू शकतात. आणि आता आपण मस्तपैकी कथा श्रवण करणार आहोत. कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.
त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन ऑन करायच्या आहेत चॅनलच्या, जेणेकरून मी ज्या गोष्टी नवनवीन गोष्टींची माहिती देत असते ते जर तुम्हाला आवडत असतील तर त्याची नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्या मोबाईलवरती येऊन पडेल. तर तुम्ही आता या ठिकाणी आपण गुरुवारची कहाणी श्रवण करणार आहोत. तर तुम्ही मनपद सोक्त विधिपूर्वक अशी कहाणी या ठिकाणी श्रवण करा. तर तुम्ही इकडे बघू शकतात अशा पद्धतीने मी इथे माता लक्ष्मीची पूजा वगैरे सर्व करून घेतलेली आहे. सुंदर अशा पद्धतीने माझी इथे पूजा वगैरे सर्व गोष्टी झालेल्या आहेत. तर तुम्ही इकडे बघू शकतात आता अशा पद्धतीने सर्व व्यवस्थितरित्या पूजेची मांडणी वगैरे मी करून घेतलेली आहेत. तर या ठिकाणी चौरंगावर पूजा न मांडता मी माझ्या मा मंदिरामध्येच पूजा योग्य पद्धतीने मांडून घेतलेली आहे. तर तुम्ही इकडे बघू शकतात मस्त असे केळीचे खुटं वगैरे या ठिकाणी मी लावून घेतलेले आहेत. तर पलीकडच्या बाजूने देखील तुम्हाला केळीचे दोन खुटं लावलेले दिसतील, मध्ये कलश दिसेल आणि पाठीमागे लक्ष्मी मातेचा फोटो दिसेल. तर अशा पद्धतीने मी इथे कहाणीसाठी तयारी करून घेतलेली आहे पूजेची. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण ऐका, कहाणी श्रवण करा आणि कॉमेंटमध्ये श्री माता लक्ष्मी असं लिहायला अजिबात विसरू नका. आता मी कथेसाठी प्रारंभ करत आहे. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री कलम ओम धनधन्य देहि माम. ओम धनदाय नमस्तुभ्यं निधी पद्माधिपाय च भवन्तु तत्प्रसादन मे धनधान्यदी संपदा. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगातली अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महा महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा राज एक राजा होता. त्याचे नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका. नाव चांगलं पण स्वभाव मात्र गर्विष्ठ अहंकारी होता. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणाला वैतागली, रानात घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रा रानातून. तिथं दिसल्या तिला सुवासिनी. कोणत्या होत्या बरं त्या? लक्ष्मीव्रत ते तिनं पाहिलं, त्यांच्यासोबत ते केलं, त्यांच्याबरोबर तिनेही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिला जन्मही स्त्रीचाच मिळाला, पुनर्जन्म झाला, स्त्रीचाच जन्म मिळाला. पण सौभाग्य भाग्य मात्र उजळलं. भद्रश्रवा राजाच्या तिला तिचा विवाह झाला. तर विवाह झाल्यानंतर ऐश्वर्यात लोळू लागली, गर्वानं फुगली, गरिबांना विसरली, तोऱ्या ताठानं फुगली, दासदासीवर खेस खेकसू लागली, रागवू लागली. एकदा काय झालं, देवीच्याही मनात आलं राणीला भे भेटावं.
राणीकडे जावं, मागच्या जन्माची आठवण द्यावी, ओळखते की नाही हे बघावं. तर राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही तिचं कौतुक करत असे, लाड पुरवीत असे. त्या दोघांना पुढे सात पुत्र व एक कन्या झाली. कन्येचे नाव होतं शांबाला. कहाणी नीट आणि संपूर्ण ऐका. कहाणी खरंच खूप जबरदस्त आणि मस्त आहे. व्हिडिओ पूर्णपणे व्यवस्थित ऐका. एके दिवशी काय झालं, देवीने म्हातारीचं रूप घेतलं, फाटकं वस्त्र नेसली, माथी मळवट फासला, हाती काठी घेतली, हाती टेकीत काठी टेकीत टेकीत राणीच्या महा महालामध्ये गेली राणीला भेटायला आणि तिनं आरोळी दिले, आहे का कुणी घरी, घालील का कुणी घास, देईल का कुणी पाणी? तर ती रा राणी तर बाहेर आली नाही, दासी मात्र बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिनं विचारलं, कोण ग तू, कुठून आलीस, काय काम काढलं आहेस, तुझं नाव काय, काय गाव आहे तुझं, तुला काय हवं आहे? मधून मधून तिला राणीला खोकलाही देवीला खोकलाही येऊ लागला होता. मग तिनं म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेहून आले आहे, राणीला भेटायचंय. कुठे आहे ग ही रा या राजाची राणी? दाशी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत, त्यांच्या मैत्रिणीशी गप्पा मारत आहेत. त्यांना सांगवलं सांगितलं तर त्या मलाच रागवतील, तुला कशा त्या भेटणार? काय तुझा अवतार पाहून तुला माझ्यावर तुझ्यावर ओरडतील, उणं बोलतील, त्यांच्या सक मैत्रिणी देखील तुला हसतील. जरा तू आडोशाला बैस, मैत्रिणी गेल्या की मी सांगते त्यांना. म्हातारी रागवली, मनो मन हस संतापली. तुझी राणी पैशाला भाळली आहे, माणुसकी विसरली आहे, दारिद्र्य मेली, आज राणी झाली ती माझ्यामुळेच, पण देवीला विसरली आहे, माझ्यामुळेच ना. मीच तिला व्रत सांगितलं होतं, तिनं ते केलं, आता राणी पदावर बसली, देवीला आठ देवीची आठवणही नाही राहिली तिला, गर्व झालाय संपत्तीचा, पैशाची धुंदी आली, तर गोरगरिबांना पर्वा नाही तिला, थोरा मोठ्यांना. आता गरीब भिकारीन मी, मला कशाला विचारेल ती, तेव्हाच तिचे डोळे उघडतील, जाते मी परत. तर दासी काय म्हणाली, दासी घाबरली. तिनं म्हातारीला पाणी दिलं, हात जोडून म्हणाली, ते व्रत मला सांगा, मी ते व्रत नेमानं करीन, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. ते व्रत मला सांगाल, मी ते नेमानं करीन, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दाशीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली, काठी टेकीत टेकीत तिथून निघाली. तोच माडीवरून राणीची कन्या म्हणजे शांबाला धावत खाली आली. ती म्हणाली, कळवळून म्हणाली, आजी रागवू नका, माझी आई चुकली, तिच्या वतीनं मी तुमची क्षणा क्षमा मागते, कृपा करा, दिलेला शाप मागे घ्या, पाया पडते मी तुमच्या. म्हातारीला आली कोमल मुलीची दया, मुलीची होती कोमल काया. म्हातारीने मुलीकडे क्षणभर डोळे भरून पाहिलं आणि तिला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी माडीवरून आली, खाली आली. दाराशी येते तर म्हातारी दिसली. राणी ओरडली, कोण ग तू थेरडे, कशाला आलीस, जा इथून, उठ म्हणते ना, जातीस की नाही, दुस घर दुसरी नव्हती का तुला? म्हातारी संतापली, गरागरा डोळे फिरवले, कपाळ्यावर आठ्या पसरल्या, ती तडक घराबाहेर पडली. दासीने लक्ष्मी व्रत केलं, तिची स्थिती सुधारली, लक्ष्मी पण गे दासी पण ती सोडून गेली, संसार सुखाचा झाला. पुढं मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी शांबालेनं लक्ष्मी व्रतास सुरुवात केली. सगळे नेमधर्म पाळले. चारही गुरुवार तिने लक्ष्मी व्रत केलं.
शेवटच्या गुरुवारी लक्ष यथासांग उद्यापन झालं. सिद्धेश्वर राजाच्या मालधर राजपुत्राशी शांबालेचा विवाह संपन्न झाला. राजवैभवातील शांबालेला राजवैभव मिळालं. हा होता लक्ष्मी व्रताचा प्रभाव. सुखासमाधानानं संसार चालू होता. पण भद्रश्रवा व सुरतचंद्रिका राणीचे दिवस मात्र फिरले. शत्रूचे शत्रूने राज्यावर चाल केली. भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं. सुर सुरतचंद्रिकेने राणीपद सोडून गेली, राणीपद गेलं. भद्रश्रवाला फार वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून राजा कष्टाने दिवस काढत होते. भद्रश्रवाला कन्येला भेटावंसं वाटलं. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला होता. नदी काठावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना राजाच्या राणीनं भद्रश्रवाला पाहिलं. घाईघाईनं ती राजवाड्यात गेली आणि राणीसाहेबांना सांगितलं. मालधरांना माणसं पाठवली, रथ पाठवला, श्वसुरांना घरी आणलं, सासऱ्यांना घरी आणलं, मान सन्मान केला, नवी वस्त्र दिली, अलंकार दिले, सोन्या मोत्याने अलंकार दिले घालायला. शांबाला वडिलांची नीट व्यवस्था घेत होती, काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं. जावयाला तसं त्यानं सुचवलं. मुलीचा निरोप घेऊन निघाला. जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकराजवळ दिला, त्याच्यासोबत पाठवलं. राजा घरी परतला. सूरजचंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती खूप आनंदली. घाईनं तिचं तिनं झाकण काढलं तर आत काय दिसले? कोळसे दिसले. सूरजचंद्रिकेने कपाळावर हात मारला, नशिबाला दोष दिला. नवऱ्यानं सांगितलं तर तोही चकित झाला. दुःख पाठलाग करीत होते. दारिद्र्याचे भोग सुख सुख सरत नव्हते. चिंतेचे सावट पसरत नव्हते. काळजीचा वणवा भटकतच होता. सूरजचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता. एके दिवशी तिला मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं, नशिबाचे भोग भोगायलाच हवेत. सूरजचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोहोचली. तो दिवस होता गुरुवारचा. नदी तीरावर जरा वेळ बसली. दमली खूप होती ती. त्याच वेळी एक दासी नदीवर आली. तिनं राणीच्या आईला ओळखलं आणि ती घरी महालात गेली. राणीला निरोप दिला, तुमची आई आली आहे, नदीतीरी बसली, खूप दमलेली दिसली मला, तिला आणायला पाठवा कोणीतरी. शांबालेनं सारथ्याबरोबर रथ पाठवला. आईला घरी घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून घरी आली, महालात आली. आईच्या आईला बघताच शांबालेने प्रेमाने मिठी मारली, आनंदाने मिठी मारली. मुलीचे वैभव पाहून तिचे मन तृप्त झाले होते. तोंडातून शब्द फुटत नव्हते. आईचं स्ना आईंना स्नान करायला दिलं, पाणी दिलं. मुलींनी तिला पैठणी नेसायला दिली, सोन्या मोत्यांचे दागिने दिले. आईचं रूप अधिकच खुलून दिसू लागलं. दुपारची वेळ झाली. शांबालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूप दीपांचा वास दरवळत होता. शांबालेला कडकडीत उपवास होता. ती भोजनाची तयारी करत होती. तिनं आईला जेवायला बोलवलं. सूरजचंद्रिकाला पाटावर येऊन बसली, पण तिला एकदम शांत झाली. तिला मागचा जन्म आठवला. लक्ष्मी देवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्यासोबत उपवासच करीन. श्यामा म्हणाली, ठीक आहे आई.
मार्गशीर्ष महिना सुरू होता. मुलीनं चारही व्रत गुरुवारचे केले ते तिनं पाहिलं. तिने उप तिने तीही उपास करू लागली आणि देवीला भक्तिभावानं प्रार्थना करू लागली, पूजा करू लागली. महिना संपला, घरी जायचा विचार ठरला. पोहोचवायला शांबाला सोबत गेली. चार दिवसांनी शांबाला निघाली. मालधर राजाने पाठवलेला पैशाचा हंडा घेतला, त्यात मीठ भरलं, तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली. गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते. मालधारानं माहेरून आणलेल्या काय आणलंस ग असं सहजच विचारलं तर शांबालीने सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मालधारानं उत्सुकतेने झाकण काढलं. आत काय दिसले? मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? इथं मिळतं ना मीठ. हो मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या स्वराज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं, त्या शेजारच्या समुद्राचं हे मीठ आहे. समुद्र तीरावर खूप दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं, पण आज. शांबालीच्या सांगण्यातली खोच जाणली होती, हेरली होती. तो विचारात गुंतला. शांबाला म्हणाली, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. अन्नाला चव येते ती मिठानेच. मीठ नसेल तर सारे पदार्थ आणणी आळणी आणि बेचव होतात. याच्याशी इमानी मीठ ज्या खाव ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं, त्याचं रक्षण करावं. कामात कसूर झाला तर प्राणार्पणही करावे. मालधार राजा निश्चयानं निश्चयानं उठला. त्याने आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले, त्यांना बोलावून घेतलं. भद्रश्रवाला या अर तात्काळ बोलवण्याचा काहीच अर्थ कळला नाही, पण तो न कुठलाच विचार न करता जावयाकडे निघाला. जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक गुप्त अशी बैठक झाली. त्यातून एक नवीन विचार पक्का झाला. भद्रश्रवानं अनुमती दिली. मालधरानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास बोलावलं. सेनापती आले. त्यांना मालधरांनी वंदन केले, आज्ञा केली. महाराज काय ते असं नम्रपणे विचारलं. भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येक सैनिकाच्या हातात हंड्यातील एक एक मिठाचा खडा ठेवा व शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाची आज्ञा झाली तशी सेनापतींची व्यवस्था केली. दुसरे दिवशी सोबत घेऊन तो बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालधराने सैन्य बेभान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरणार होता. शेवटी मालधराच्या सैन्याचा शत्रूचा पुरा फरशा पाडला. अपूर्व विजय मिळवला. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं. मालधराला व शांबालीला ही आनंदाची बातमी सेनापतींनी ताबडतोब कळवली. सैनिकांनी शत्रू राज्यातील खजिना लुटला. अफाट संपत्ती मिळाली. ती पोत्यात भरून मालधराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा, बरीच नाणी आणि शस्त्रांचा साठाही होता. मालधराने भद्रश्रवाला सूरजचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं. ती आल्यानंतर घरात आनंदाला उधाण आलं होतं. तो होता गुरुवारचा दिवस. लक्ष्मी शांबालेनं लक्ष्मी व्रताची जी पूजा केली होती, आरती झाली, धूप दीपांचा सुगंध दरवळत होता. तिनं व तिच्या आईने उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवला. सर्व पक्वान्नाचं जेवण झालं. मार्गशीर्ष महिन्यातला हा होता शेवटचा गुरुवार.
लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस. मालधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं. त्यांना या व्रताची सांगता झाली. राजा राणी सौराष्ट्रात आले. सौराष्ट्रात आल्याच्या नंतर सुरतचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला आणि तो अजन्म पाळला. घरची स्थिती पुन्हा सुधारली, प पूर्वीप्रमाणे पुन्हा झाली. राजाचे सात मुले कुठेतरी दूरदेशी गेले होते, तेही अचानक घरी परतले. त्यांना पाहून आईवडिल आईवडिलांना जो आनंद झाला तो शब्दात व्यक्त करणं कठीणच. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले, दुःखाचे वा वादळ सरले. अशी ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावं, त्यांचं घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी. जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता. तुम्हाला जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंटमध्ये श्री महालक्ष्मी असं लिहायला अजिबात विसरू नका. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलवर बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात आधी व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगायचे आहे. आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आणि आम्हाला प्रोत्साहन दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.